devendra fadanvisच मुख्यमंत्री होणार. भाजपच्या बैठकीत गटनेतेपदी निवड. उद्या संध्याकाळी पाच वाजता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. फडणवीसांच्या भेटीनंतर शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला तयार. शिंदेंना गृहाऐवजी नगरविकाससह आणखी एखादं महत्त्वाचं खातं दिलं जाणार. उद्या वीसहून अधिक मंत्री शपथ घेणार. अजित पवारांची दुसरी रातही रात्रही दिल्लीतच मुक्कामी. मागण्या घेऊन अजित पवार दिल्लीश्वरांच्या भेटीसाठी तळ ठोकून शहांची भेट न घेता अजित पवार मुंबईला रवाना. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केंद्र केंद्र सरकारला घेरलं. शेतकऱ्यांना दिलेली वचनं का पूर्ण होत नाहीत, केंद्राला प्रश्नांची सरबत्ती. जितेंद्र आव्हाडांकडून ठाण्यात evm विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवली जाणार. evm मध्ये घोळ असल्याचा मविआचा आरोप. राज्यभरात अनेक ठिकाणी विरोध. कपकेकमधून विषबाधा झाल्याने चिमुकल्या बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील चिमगावमधील घटना. फेंगल चक्रीवादळामुळे कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. मच्छीमारांना अरबी समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा सूचना. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग. श्रीलंकेने आयात शुल्क कमी केल्यामुळे दरवाढीची होती अपेक्षा. मात्र कांद्याच्या दरात लासलगाव, मनमाड, नांदगाव बाजारात आठशे ते एक हजार रुपयांची घसरण.